आता मी काय म्हणतो कमला, आता ही निवायाला घेऊन येवा म्हणतो रसाईले. आता मे महिना लागला, आता मे महिन्यात बरं राहते, आंबे गिंबे बरं राहते मे महिन्यात, चांगले ताजे ताजे चांगले राहते, फ्रेश आंबे राहते मे महिन्यात. मग पुढच्या महिन्यात लागते वावराची धामधूम, पेरणीची, सरकी लावाची, हे ते धामधूमच धामधूम राहते. आणि पावसाचं काही ठरलं राहत नाही, कधी येऊन पडते. तर आता म्हणतो आता घेऊन येवा म्हणतो ही निवायाले दोघाले बी नाही.
तुम्हाला तर घावडी घाई येते हो, साऱ्या जगाची घाई तुम्हाला. लग्नाच्या टायमाला तसेच स्वतः उत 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 करून फोन लावत होते. आता पोरवाले पोरग आपण पोरावाले हो, आपण पोरावाले हो, ते पहिले नेतीन आपल्याला, मग आपण आणू त्याले. आता त्याले तर नेऊ द्या पहिले, कधी नेतेत काय नेतेत ते नेतीन पोराले पोरीले, हा जवाया पोरीले ते नेतीन, मग आपल्यालाही नेतीन, मग आपण त्याले आणू.
काय कमला अजून तू थेच सुरू आहे, आता लग्नही झालो, एवढा टाइम झाला लग्नाले होऊन गेला तरी तू थेच चालू आहे. ते पहिले करतील ना आपण मग करू, आपण पोरावाले होय ना पोरीवाले होय. आता नाही झालं ते पोरावाले पोरीवाले, आता आपण सोयरे झालो, आपण सोयरे झालो.
सोयरे झालं म्हणून काय झालं, तरी त्याची पोरगी तर त्याचीच होय ना, आपली सूनच होय, पोरगा आपलाच होय. आणि तसं बी पहिले पोरीवाले नेत असते पोरावाल्याले, रसाईले म्हणा का कपड्याले म्हणा कायले बी म्हणा, आणि मग पोरवाले आणते त्याईले, असं राहते. पहिला मान पोरावाल्याचा, मग दुसरा मान पोरीवाल्याचा.
हम्म बस याच्यातच वाया गेली तू, बाकी काही नाही समजत. तेच समजते तुला पहिला मान ना दुसरा मान. मग आता राहतं का बसतं का चुपचाप? मी म्हणतो लेकाले आता आता अटकून टाकू, होऊन जाते एक दिवस, आणि फोनही केला तर चालते, येऊन जातील ते.
फक्त काय मग त्याईलेच आणा लागन काय? डोरीचे तीन भाऊ, हा आणि तीन वहिन्या आणि दोन माय बाप, दोघं बुडाबुडी, त्याईले एवढ्या जणाले आणा लागते. फक्त इनिवायला आणलं होईन का मग बाकीचे?
हो बट कमला बरोबर आहे तू. आता सुनबाईचे भाऊ बी आणायला, सुनबाईच्या भावाईले बी बोलावा लागन. अं, बोलावून घेऊ, काय फरक पडते. अं, गावातले एक दोन बाया सांगून देतो स्वयंपाकाले, होऊन जाते, करून घेतो. तू तशी स्ट्रॉंग आहे तू नाही?
हो करून घेतो मी, काही एका रातीची गोष्ट आहे, रातभर राहतीन, दुसऱ्या दिवशी राहतीन, दुसऱ्या राती राहतीन राहतीन तिसऱ्या राती तर जातीन. रात दोन रात कोण नाही काढत. ते शांताबाईले नाही तर गंगाले बोलावून घेईन स्वयंपाकाले, नाही तर इले हे मस्त स्वयंपाक करते इंदिरा, तिले बोलावून घेईन स्वयंपाकाले. बस स्वयंपाक दोघी तिघी मिळून तर बात स्वयंपाक होते, झालं.
लवकर मग फोन म्हणू का ते असा म्हणतो की इंडियावाले येतो म्हणतो, आणि मग लागन तर येऊन जा म्हणतो मग. हा ते येऊन जातील मग सगळे जण एका गाडीत एक गाडी करून.
नाही नाही तुम्ही फोन नको लावा, ते नेतीन आपल्याला तेव्हा आपण त्याले आणू, तसं आपणही आणू नाही, ते नाही नेतीन तर आपणही नाही आणू. हो वाट्याले वाटा, त्यालेच त्याचाच फोन येऊ द्या पहिले, आणि ते येतेत नेवाले येतेत का फोन येते तर पाहू आपण, जाऊ पहिले काय करतेत काय नाही पाहू, आणि तसं मग आपण करू.
हम्म बरं बुवा ठीक आहे. आता तुझ्या समोर कोण जाईन बुवा, घरामध्ये भांडण तंटा कोण करन. ठीक आहे, ते नेतीन पहिले, नेतीन तर खरी म्हणा, तसे मानादानाचे लोक आहे असं नाही, चांगले लोक आहे ते बी. नेतीन ते नेतीन पहिले, मग आपण आणू बस. तुया तुही जशी इच्छा तसं बा, तुया मनानं.
हो ना, चला मी आता बसा बापा तुम्ही, मी स्वयंपाक करू लागतो डोलीले, तिले काही समजत नाही बापा. आता पाटोळ्याची भाजी म्हणता ना, त्याच्यासाठी मसाला लागन, काय टाकते आणि काय नाही ते मी करू लागतो तिले.
करू लागत जाय कमला, करू लागत जाय, समजून घे. हा सुनबाईची परिस्थिती समजून घे, कोणत्या परिस्थितीतून गेली सुनबाईने, हे घरातलं कधी केलं नाही, शिक्षण शिकत राहिली तर समजून घे, करू लागत जाय.
समजून तर राहिलीच बापा, करू तर लागतो तिले सर. आता थोडं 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 शिकून राहिली ते, लय समजते आता. आली तेव्हा तर काहीच नाही समजे, आता लय करून घेते. बरं डोली काय काय केलं मग त्या सांग मले. आई तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी खांदे खांदे कापून भाजून ठेवले. हो मी कांदे कापून भाजून ठेव म्हणलं तुले. आणि हे डब्बे कायले काढून ठेवले? हे डब्बे कायच्यासाठी काढले? तुम्हीच तर म्हटलं होतं नाही की दालचिनी काढून ठेव म्हणून, तर मी दालचा डब्बा आणि चिनीचा डब्बा काढून ठेवला. <laughs> डॉली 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 काय करू हो तू? हा तुला एक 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 संसारातली गोष्ट शिकवा लागून राहिली व बापा. दालचिनी म्हणजे दालचिनी दाल आणि साखर नाही व बापा. हे पाय, हे वय दालचिनी, याले म्हणत असते दालचिनी, हे मसाल्यात टाकल्या जाते हे दालचिनी. हे म्हटलं होतं मी तुला, हे काढून न भाज म्हटलं होतं, तुला दालचिनीचे डब्बे काढून ठेवले. असं काय ते आहे का दालचिनी? मला वाटलं की दाल आणि चिनी कशाला तुम्ही मसाल्यात टाकता असंच वाटलं मला, म्हणून मी काढून ठेवून दिलं फक्त. हम्म विचाराचं व बाई, नाही समजलं तर विचाराचं. आई दालचिनी दालचिनी म्हणजे काय होते? आता मी तुला असं म्हटलं काय साखरचा डब्बा ना डाळीचा डब्बा काढून ठेव असं म्हटलं असतं तर गोष्ट अलग झाली असती. मी दालचिनी म्हटलं ना तर तुला विचारायला पाहिजे काय दालचिनी दालचिनी कायच्यासाठी काढू असं तसं विचारपूस करत जाय तर समजन तुला. आता समजलं आई मला, आता समजलं मी. आता याच्यानंतर मी दालचिनी ही असते दालचिनी, मला माहित झालं. ठीक आहे आई, ही असते दालचिनी. द्या भाजू खाईला. अजून काय काय भाजू? हो आणि जिरा जिरा कांद्यात टाकला होता? हो हो टाकला होता मी, जिरा कांद्यात टाकला होता. आणा द्या ते दालचिनी द्या, तव्यावर टाकू का? हो आता ते दालचिनी मी भाजतो. तू बेसन काढ. बेसन माहित आहे ना काय होते तर? बेसन बेसन भजे बनवते त्यानं बेसन माहित आहे ना? नाही तर पीठ काढशील बापा बेसन म्हणून. माहित आहे आई माहित आहे, तुम्ही एक वेळा मला सांगितलं होतं. काढते मी बेसन काढते. काढ बापा काढ बेसन काढ.
पोरगी नाही म्हणते ना गीता, पोरीच्या मतानं होऊ दे. जेमतेम हे अकरावी झालं तिचं, बारावीत गेली जेमतेम, अजून दोन चार वर्ष नाही लग्न केलं तरी चालते. हं ते नाही म्हणते ना, मग आपण कोण घाई कराव, आपण कोण घाई कराव? कोणता मोठा लाखो करोडाचा पगारवाला होय काय तर घाईनं देऊन देवा.
तुम्ही काहून म्हटलं मग असं हा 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 मजाक करून राहिलो मी, मजाक करून राहिलो मी असं नाही म्हणायला पाहिजे होतं तुम्ही. नाही म्हणायला पाहिजे तुम्ही मजाक नाही करून राहिलो, खरं खरं म्हणून राहिलो असं म्हणायला पाहिजे होतं. ते हो बी म्हणत होती, नाही हो म्हणत होती, ते तोंडावर हो कशी म्हणून पोरगी. घरी आल्यावर मी तिला बोलली असते तिच्या संग मी फोनवरूनच.
तिनं म्हटलं तिकून मजाक करून राहिले बाबा तुम्ही, मजाक करून राहिले बाबा तुम्ही, तर मी म्हणलो हो मजाक करून राहिलो. मग जबरदस्ती करू का तिची? तिने जबरदस्ती करू, पोरीला जबरदस्ती करू का काहीतरी?
जबरदस्ती नाही म्हणत मी, पण थोडस तरी फोर्स करते ना, थोडस तरी म्हणते तिले का नाही बाई चांगलं आहे, तर गावातल्या गावात होतं हो, चांगली आहे ते, ते पार्वती सांभाळून घेत होती, चांगली आहे, गावातल्या गावातच राहत होती पोरगी.
हो माई पोरगी बी चांगलीच आहे, कुठेही जाईन तरी ती बरोबर सांभाळूनच राहील. चांगली माई पोरगी का एवढी वाईट नाही का अं, कोणी सांभाळून घेतलं पाहिजे तिने, ते सारायला सांभाळून घेणं शकली माई पोरगी आहे.
बरं बापा ठीक आहे, तुमच्या बापलेकीचा जसा निर्णय आहे तसा बापा, मी काय जबरदस्ती करू बापा, गावातल्या गावात होतं म्हणून थोडीशी म्हणत होती बापा, जोर देत होती मी.
काही नाही जोर देवाचा, गावातल्या गावात राही ना तर दूर राहील, तिथं जर जि- जिथं नशीब असून तिथं जाईन माई पोरगी.
ठीक आहे ना तर आता काय सांगू मग ते पार्वती येईन विचारायला तर काय सांगन मग तिले मी?
नाही म्हणते म्हणा पोरगी, असं सांग साफ शब्दात. भेवाचं काय? हा, भेव आहे का आपलं आपल्याला तिथं भेव आहे का त्याचं भेव आहे का आपल्याला? जबरदस्ती आहे का काही? नाही म्हणते म्हणा माई पोरगी, शिकतो अशी म्हणते म्हणा. हो
हो तसंच सांगन मी, पोरगीच नाही म्हणते म्हणून, नाही तर आम्ही तर तयार आहोत म्हणून, आम्ही तर पोरीनं आता हाव म्हणलं तर आम्ही एका पायावर आता देवाला तयार आहे म्हणून, पण पोरगीच नाही म्हणते म्हणून असं म्हणून नाही.
हो ते समोर तू काही म्हण, फक्त एवढं म्हणू पोरगी नाही म्हणते, पोरीच्या समोर आम्ही जात नाही, हा, नांदाचं पोरीला आहे आम्हाला नाही, असं तू सांग, पोरगी नाही म्हणते म्हणा, बस शब्द खतम, गोष्ट खतम.
ठीक आहे मग मी तिला असं सांगा ना, आता पोरगीच नाही म्हणते म्हणून तर आम्ही काय करावं म्हणून नाही.
हो बाई, ते तिकडे तू विचारपूस केली होती ना कोणत्या पोरीसाठी, काय झालं, काय उत्तर काय आलं तिकडून, काय जबाब आला?
ते गावातच विचारली होती तर काही तर नाही सांगितलं बापा अजून, मी गेली नाही तवाची तिच्या घरी, पोरगी येईन तर पोरीला विचारन म्हणे, तर तिची पोरगी आली का नाही आली तर माहित नाही बापा, मी गेली नाही तवाची.
काय बाई कशी करतो तू? प्रत्येक दिवस चालला, प्रत्येक दिवस चालला, प्रत्येक महिना चालला, वर्ष चालले, आणि तू गरमत बसली बाई. त्या दिवशी विचारलं ना जाऊनही नाही पाहिली म्हणतो, जाऊन तर पाय बाई जराशी, जाऊन तर पाय, आली असन ती पोरगी, विचारलं असन, अन चल नाही तर मी येतो मा संग, चल मी येतो त्या संग, चल. पोरगी असन हालमध्ये तर मी पाहून बी घेईन, ते मला पाहून घेईन.
नाही आताच नको येऊ तू, मी जातो आता, आता जातो आणि विचारून घेतो, तू जाय कामाले, तू नको टेन्शन घेऊ, ह्या वर्षी पक्क्यात तुझं लग्न होईल म्हणजे होईल, दिवाळीपर्यंत मी तुझं लग्न करून देईन एवढं लक्षात घे, हं? तू नको टेन्शन घेऊ, मी आता जातो आणि विचारतो आली काय पोरगी म्हणून, नाही आली असेल तर तिले म्हणून फोनवर तरी विचारून घे, हो म्हणते नाही म्हणते काय म्हणते पोरगी तर माहितून जाईल.
मग तेच तर म्हणतो बाई, आपल्याला माहित होऊन गेलं ना तर मग अशी बेचैनी नाही राहत, नाही तर बेचैनी राहते म्हणाले, काय म्हणून हो म्हणून नाही म्हणून हो म्हणून नाही म्हणून, त्याच्यातच राहते मन बाई.
हो हो मी जातो ना आता, जातो मी विचारतो.
जाय मग बाई, मी जातो कामाला, मग मी मग मला सांगतो, मग फोन करून मला सांगतो काय म्हणते काय नाही.
हो मी तिथं विचारतो आणि काय म्हणते काय नाही, घरी येऊन तुला फोन लावतो मग आणि सांगून देतो तुला.
ठीक आहे बाई. किती घाई आली पार्वती, किती घाई त्या भावाले लग्नाची. हा बाशिंग बांधूनच आहे, हा आण बाशिंग दे बांधून, भेटली पोरगी तर तिथंच विवाह संपन्न, असंच कर, एवढी घाई आहे त्या भावाले लग्नाची.
घाई बी नाही येणार का हो लग्नाची? आता तीस वर्षाचा झाला तो. हा प्रत्येक महिना चालला, वर्ष चालला, आणि घाई नाही येणार लग्नाची? तुमचं लग्न तर पंचवीसच्याच वर्षी झालं, तुम्हाला किती घाई होती मग लग्नाची? पंचवीस वर्षाचे झाले तर लग्नाला उठले आणि घेतलं लग्न करून पंचवीसच्याच वर्षी. मा भाऊ तरी तीस वर्षाचा झाला, आतापर्यंत वाट पाहिली, त्यांना धीर ठेवला. आता किती वेळपर्यंत अजून किती टाइम धीर ठेवन तो? घाई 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 झाली नसेल तसं बोलता.
हा माय करम चांगले होते तर माय लग्न लवकर झालं. त्या भावाचे करम चांगले नाही तर असं जुरा लागून राहिलं त्या भावाले, फिरा लागून राहिलं इकडे तिकडे.
माहित आहे माहित आहे माहित आहे किती साजरे करम आहे तुमचे आणि किती साजरे करम होते तर माहित आहे. हा नशिबा नशिबाच्या गोष्टी राहते, कर्माच्या गोष्टी नाही राहत. हो करम सांगून राहिले, नशीब सांगून राहिले तर जा आपल्या कामावर जा चुपचाप, जास्त बोलत नका जात जो. चांगलं नाही बोलणं होत तर वाईट बी नको बोलत जा.
डब्बात आणून दे, तसाच जाऊ काय? मी का लय कमावतो का तुझ्या भावासारखा? तुझ्या भाऊ कमावते लय मोठं, तर तिकडे खाते कॅन्टीन मध्ये. मी आपलं उलीच कमावतो, मला परिवार पोसा लागते, त्या भावाला कोणता परिवार पोसा लागते?
असं परिवार नाही पोसायला लागत तर लग्नाला पैसे लागन तो कोण लावन? तुम्ही लावन काय का तोच लावन ना त्याच्या लग्नाला पैसे? घरातही तर देते तो चार पाच हजार. ते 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 दिसतच नाही, ते दिसतच नाही, फक्त मा भाऊ तुमच्या डोळ्यात खुपते बोलायला लावतात.
हो जा जा आण दे डब्बा दे, जास्तीच बोलतो.
बोलली म्हणजे मग जास्तीच बोलतो म्हणते. थांबा इथे आणतो डब्बा. काय नाही म्हणायचे. गीता काय करून राहिली हो? झाले काम? झालं ना पार्वतीबाई, काम गिम्मत झाली माई. आताच मी कचरा सावडून तिकडे नेऊन फेकली. बोल ना पार्वतीबाई काय म्हणत होता? हम्म मी हेच म्हणत होती. आता विचारली काय मग लक्ष्मीले? काय म्हणे लक्ष्मी, काय उत्तर आलं? ते आली काय लक्ष्मी, आली काय घरी? दिसली नाही मला. आणि तू सांगायला आली नाही कसं म्हणते तसं म्हणते काय म्हणून मी आली नाही तर म्हणून म्हणून आली मी आज, आठवण आली मला. काय म्हणलं असं गड्या म्हटलं लक्ष्मीनं. अं, कुठं आहे लक्ष्मी तर? ते तर येवाचीच आहे, आता दहा तारखेला येईन ते. आता ते फोन केली होता याच्या बा तिच्या तिच्या बापानं फोन केला होता तर नाही म्हणते बा ते पार्वतीबाई, नाही म्हणते ते. नाही म्हणते म्हणजे कायच्यासाठी? लग्न करायसाठी नाही म्हणते का? काहून नाही म्हणते? तिच्या बापाने म्हणे, तिच्या बापाने फोन केला होता, तिच्या बापाने विचारलं असं असं स्थळ आलं बाई म्हणे, तर सप्पा म्हणून दिलं तिनं. नाही बाबा म्हणे मी आताच लग्न नाही करत म्हणे, मी आताच माझ्या अकरावी झालं म्हणे, आता मी बारावीतच आहे म्हणे, मी चांगली शिकतो म्हणे, आणि मग लग्नाचं पाहिजे म्हणे, अजून चार एक वर्ष काही मी लग्न नाही करत म्हणे, अशी म्हणे पार्वतीबाई. मग तिच्या बाप तिच्या म्हणण्यात वर वर तर नाही गेला बापा. आणि ते काय बाई म्हणे, तू म्हणतो तू म्हणते तसं म्हणे. शिक्षण काय लग्न झाल्यावर बी शिकन ना गीता, मन तिले जराशी का बा आपल्या इथंच राहीन मा भाऊ, मा भाऊ काय तिकडे नाही जाणार रावाले, इथंच राहीन, चार पाच वर्ष इथंच राहते तो. आता इथून जाणं येणं करण लागन तर लागन तर तिथं जाईन तो रावाले, खोली करण भाड्यानं. पण शिक शिक्षण म्हणते ते तर शिकवण ना म्हणत हो, शिकवण म्हणा तिले, शिक्षणात आडा नाही घालणार म्हणा. लग्न करायचं असं करून घे गीता, तिले समजावजो आणि शिक्षण तो चालूच ठेवजो म्हणा, शिक्षण बंद नाही करणार म्हणा. नाही नाही जमतच नाही पार्वतीबाई, लग्न झाल्यावर ते पोरीचं मनच नाही लागत शिक्षणामध्ये. ते एखाद्या पोरीचं लागते ते लागते, नाही तर आणि ते अलगच होतं ते तिने आता ते शिकू दे ना तिला, चांगले शिकून राहिली, तिचं मन लागलाय तर लग्न झाल्यावर अजून मन भटकते पोरीचं. जाऊ दे, त्या भावाचा ते दुसरी पाहून घे ना कोणती.
पाय ना तर तू तुझ्या नाते रिश्त्यात कोणी असन त्या वडकी पाडकीत, आपल्या देवदास भाऊच्या वडकीत पाडकीत कोणी असन तर सांग मग मला तशी. ठीक आहे, मी विचारपूस करन, त्याला बी म्हणन तुम्ही बी विचारपूस करा. त- तसं वाटलं का तशी पोरगी असली तर मी सांगतोच मग तुले. आता पाय बाई पार्वती बाई तुला रागला असन पण पोरगी तर जशी म्हणून तशीच करन ना. माय तर मन होतं, माय मन होतं आई गावातल्या गावात हाय बा म्हणलं पोरगी चांगली राहील आणि तिच्या बाबाचंही मन होतं, पण पोरगीच नाही म्हणते तर मग आम्ही काय करावं बापा? आम्ही जबरदस्ती काय केलं करा पोरीवर जबरदस्ती का बा करूनच घे मग चिड्डो असं तसं. नाही नाही, ते पोरगी म्हणन तसं नाही. राग कायचा आता, तिची इच्छा नाही तर तुम्ही बी काय करा. ठीक आहे, आता करतो ना विचारपूस अजून, पाहतो भेटनच मा भावाले पोरगी भेटन. काय कुवारा आला काय भेटनच, कुठं ना कुठं भेटनच. हो ना भेटन नाही तर काय. चल मग मी जातो घरी, करतोय काम असं बाकी तर. हं, हो हो पार्वतीबाई ठीक आहे. नाराज झालं पार्वतीबाईचं मन, आता काय करू मग आता. अं, त्याच्या नाराजगीचं पाहू तर मा पोरीचं पाहू. माय पोरगी नाही म्हणते तर शिकतो म्हणते तर स्वतःच्या पायावर उभी होते, स्वावलंबी होते तर तेच बरोबर आहे. हं, आणि एक थोडीशी नाराज झाली मग खुसून त्यांची. करा ना मोहनचे बाबा, करा ना फोन करा ना आता. तुम्ही म्हणे ना संध्याकाळी फोन करतो म्हणे ना, आता आले ना वावरातून बसले, आता काहीपर्यंत आराम करता. करा ना फोन करा आता, ते तयारीत राहीन, उद्या येऊन जातील मग लवकर.
कोणाला फोन करा लागते?
हट माय भुलली काय हो, दुपारी तर आपली गोष्ट झाली का इवायले आणि डोलीले जवायले इन इवायले रसाईले कपडे लत्ते घेवाले बोलवा लागते म्हणून आपल्या घरी, तर तुम्ही म्हणे संध्याकाळी फोन करन मी आणि बोलावून म्हणत होते, भुलले काय?
अरे हो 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 बरोबर आहे समोता, बरोबर आहे. हम्म तो आता मग राकेशले फोन केली तू?
हो दुपारीच केला, तर उद्या सकाळी येईन म्हणे तो. आता येणं नाही होईल म्हणे माया आज रातच्यानं, तो उद्या सकाळी येईन म्हणे तो, तो उद्या येईन तो सकाळी दहा वाजेपर्यंत येऊन जाते ते दोघं. आणि हे लोक किती वाजतापर्यंत येतात तर फोन करा, विचारपूस करा, उद्याचं आमंत्रण देऊन द्या, उद्या बोलावून घ्या.
बोलावा नाही लागन ते समोता, मी त्याला घेवाले येतो म्हणतो, मग ते समोरून म्हणतील नाही नाही काय घेवाले येतं आम्हीच येतो, तरी मग ते येतील. जर ते मान्य केलं ते नका घेवाले येतं, मला जावं लागन मग उद्या सकाळी.
चालले जाता मोहन, तुम्ही दोघं चालले जाता बापले क, आणि बातच बसून घेऊन येता, मोठी गाडी घेऊन जाता.
हो हो आपल्याला नेवाले घेवाले जा नाही काही महाग नाही. बरं मी आता लावतो त्याला फोन मग.
हो लावा.
हॅलो, हा इवाई, हा भाऊ बोला बोला बोला, कसे आहे म्हणतो सरपंच भाऊ, तब्येता पाणी काय म्हणते? पाऊस पाऊस येतो म्हणते का गरमी होतो म्हणते, काय होते? हा काय सांगू बुवा इवाई, आता हा मे महिन्यात पाऊस येऊन राहिला बुवा. हा या गरमी झाली गरमी झाली, ऊन तापली ऊन तापली ना एक खट्टे पाऊस आला ना पुरं तापमान खाली करून टाकलं. कलियुग सरपंच भाऊ कलियुग, हे तसंच होणार आहे आता. बरं मी एका कारणासाठी फोन केलो. एका कारणासाठी? इवाई काय कारण घडलं बुवा? काही घडलं तर नाही तसं, घडून आणायचं आहे आपल्याला.
घडून आणायचं काय? आता ह्याच वर्षी लग्न झालं आणि ह्याच वर्षी आपण सोयरे बनलो. आपलं हे पहिलं साल आता आंब्याचं रसाचं, तर रसाईले तुम्हाला घेवाले येतो म्हणतो मी. तर मी असा करतो उद्या तुम्हाला येईन बाईले तुम्हाला आणि महापोरीले आणि जवळाले मी घेवाले उद्या येतो, तर तुम्ही असे तयारीत राहायचा म्हणतो, म्हणून मी आदल्या दिवशी फोन करून सांगून राहिलो तुम्हाला, तर तयारीत राहिले पाहिजे बा. उद्या दहा वाजता येतो मग मी तुम्हाला घेवाले. घेवाले घेवाले कायले येता ही बाई कायले? आता आम्ही घेऊन जातो ना दोघं जण, पोरग सून ना आम्ही दोघं. आता तुम्ही आमंत्रण देऊनच राहिले, घेवाले येतोच म्हणता, आता कायले येता मग? आम्ही काय लहान लहान आहो काय? घेवाले येता तुम्ही? आमचं आम्ही पाहिलं नाही, पाहिलं आहे आम्ही येतो, येऊन जातो आम्ही. नाही नाही सरपंच भाऊ, ते घेवाले येवाचा मान राहते ना, तो मान पुरा करायचा आहे म्हणतो, म्हणून मी घेवाले येऊन जातो. मी पोरग दोघे जण येऊन जातो आम्ही घेवाले, तुम्ही तयारीत राहायचा. हम्म काय राहू द्या, घेवाले नको या तुम्ही या आणि तुमचा टाइम खर्च, मग आमचा इथं ते टाइम खर्चच होते ना तुमचा, तर असं करतो आम्ही येऊनच जातो, आम्ही चौघ जण येऊन जातो, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे मग बुवा सरपंच भाऊ, आता नाही तर मी येतो तो बा पोरगं मी. आता तुम्ही म्हणतात बरं मग येऊन जा. तर किती वाजेपर्यंत येता मग? तसं वाट पाहायला बरं होते मग. आम्ही येतो ना, आम्ही दोन एक वाजेपर्यंत, हो दोन एक वाजेपर्यंत येतो आम्ही. बरं बरं हिवाई ठीक आहे ठीक आहे, या मग दोन एक वाजेपर्यंत वाट पाहतो आम्ही. हो हो दोन वाजेपर्यंत पोहोचतोच, ठीक आहे. हम्म रसाईचं आमंत्रण आलं वाटते हिवायाकडून. हो रामलाल भाऊ काय करता आता, रसाईचं आमंत्रण आलं आता जावंच लागन. मग आम्ही तिकडून आलो आम्हाला त्याला बोलावं लागन, मग मग आम्ही आमंत्रण देऊ, आम्ही करू, पहिले ते करतील नंतर आम्ही करू. हो ना सरपंच भाऊ, ते तर आहेच हाताले हात, ते जसं करतील तसं आपण करू. नाही नाही रामलाल भाऊ, आपलं तसं नाही आहे, ते जसं करतील ते शंभरचे घेतील तर आपण शंभरचे घेऊ. माकून जेवढं जमन मा मन जसं करन, जसं मन म्हणन तसं मी करन. मग ते मी हे पाहणार नाही तर त्यानं कसं केलं, मी मा हिशोबानं करन. तेही बरोबर आहे सरपंच भाऊ, सगळे आपापल्या ताकदीनुसार करतेत. मग काय तर चला आता झालं साफसफाई सगळं, आता इथं कार्यक्रम की होता का झाला, आता आता जातो मी घरी आता. हो हो सरपंच भाऊ खरंच धन्यवाद हा तुमचे, तुम्ही सजावटी करू लागली, काढूही लागली, सफाई करू लागली, लय तुम्ही सहकार्य केलं, धन्यवाद. हा धन्यवाद. काही हरकत नाही, करू लागा लागते. चला ठीक आहे, निघतो मी, येतो. चला ना, मी काही इथं थांबतो काय, मी जातोच ना घरी. चला चला मग. हा बोल बाई पार्वती बाई, काय म्हणे? हो म्हणे काय? हा ठीक आहे, मग काही बोलावलं मग आपल्याला?
नाही रे संदीप, नाही म्हणे म्हणते, नाही ते पोरगीच नाही म्हणते. मायबाप तर राजी आहे पण पोरगी नाही म्हणते. पोरीचं म्हणणं आहे का शिक्षण शिकतो पहिले मग लग्न करन, चार पाच वर्ष तरी नाही करत अशी म्हणते म्हणते बापा पोरगी. तर मग जबरदस्ती नाही करत पोरीची, नाही म्हणते हुकलं.
बाई मग मी शिकवायला तयार आहो ना, मी तिला कोणतीच बंदी नाही करणार बाई. ते जसं म्हणन तसं शिकतो म्हणून शिक, दिल्लीला शिकतो म्हणून तर दिल्लीला घेऊन जाईन तिला शिकाले बाई. मी काहीच जबाब तिले जब तिले मी काहीच बंदी नाही करणार. असं काऊन नाही म्हणली बाई तू तर लग्न झाल्यावर बी शिकतो म्हणून?
म्हटली म्हटली मी का लग्न झाल्यावर बी शिकजो बा, आपल्या इथूनच शिकजो, जिथं म्हणशील तिथं शिकजो, तो जिथं म्हणन तिथं राहायला तयार आहे म्हटली मी. पण तिची आई म्हणते का लग्न झाल्यावर ते पोरीचं मन नाही लागणार शिक्षणात, असं होते न तसं होते. तर म्हणलं मग दुसरी पाय म्हणते, मग पोरगी डायरेक्ट तिची माय म्हणते. ते काय म्हणलं मग तिले, मग सांगली मी तिले, पाय म्हणलं तुझ्या नात्यात कोणी असन तर. हुकला हुकला संदीप हुकला, आता दुसरी पाहू, आता भेटनच, धीर ठेव तू भेटन.
धीर तर ठेवूनच राहिलो बाई, किती आता धीरच तर ठेवून राहिलो. आता अजून चार पाच वर्ष सई बापा धीर ठेवतो ठेवतो. काय पण बाई कोशिश करत राह.
हो भेटन भेटन संदीप, ते नाही तर दुसरी, हिनं नाही म्हटलं तर दुसरी हो म्हणन, काय फरक पडते. तशी बी हे लहान होत होती रे संदीप. आता कसाही गोटा मारून पाहिला निशाणा बसन तर बसन म्हणलं, होते दहा बारा वर्षानं लहान होते तर होते, आता राहते ना जोड्या दहा बारा वर्षानं लहान. आता ते एकोणीस वीसची असन तू तीस होते दहा बारा वर्षानं लहान, तर नाही हुकला ते, हुकला गोटा हुकला, जाऊ दे भेटन तुला त्या बराबरीची मस्त भेटन, धीर ठेव.
बरं बाई ठीक आहे, ठेवतो मी फोन.
हो ठेव ठेव.
कोण होय आई? मामा होय का? काय हुकलं हुकलं म्हणतं? कोण नाही म्हणलं? काय भेटन भेटन म्हणतं?
तू ध्यान नको देऊ पिंकी मोठ्याच्या गोष्टीमध्ये, माई ना मामाची गोष्ट चालू आहे ना, तुला विचारायची काय गरज आहे? तू ध्यान नको देऊ, तू तू अभ्यासात ध्यान दे. खेळून आली ना तर हात पाय धुय आणि जेवाले बस, आणि मग एबीसीडी लिहून काढ पुरी, आणि ते पहाडे लिहून काढ पुरे.
आता जराशी विचारतो तर आई कशी बोलतो तू? सांग ना, काय म्हणतं? काय म्हणत होती मामाला तू?
काही नाही ते तुला समजणार नाही आता, जाय जाय हात पाय धुय, काही नाही म्हणत होती मी ते आमच्या गोष्टीवर.
नको सांगू तू, जाय.
आई चाल ना जेवण करून घेऊ ना.
तुझ्या बाबाला तर येऊ दे रे अजय, संगच बसू, आता येते नसते.
कुठं गेले आई बाबा? रातच्या नाही कामं येते का बाबाली? रातच्या नाही कामं राहते का?
हम्म गेले असन बाहेर कुठं उभे असतील, येईनच आता. तुला लय भूक लागली काय? जेवून घे, डोली लेमन वाढून देते, ते वाढून देते, जेवून घेतो मी. ते बाबा आल्यावर जेवण.
नाही येऊ दे आता बाबाला येऊ दे, सोबतच जेवून. मी एकटाच जेवून घेऊ काय?
आले.
काऊन काऊन इथं उभे आहे दोघंही माहिले का?
तुमचीच वाट पाहून राहिलो आम्ही दोघं मायलेक जेवासाठी. स्वयंपाक झाला तर ज्या म्हणते चालेल जेवून घेऊ, मी म्हणतो थांबते बाबाला येऊ दे, तर येऊ दे म्हणते, तर आले तुम्ही धुवा आता हातपाय, चला बसा जेवाले.
अरे कमला, फोन आला होता युवायचा, उद्या उद्या बोलावलं आपल्याला. बा- मी सांगलो होतो इले का दोन एक वाजेपर्यंत पोहोचतो म्हटलं. अजय कसं उद्या रसाईले बोलावलं आपल्याला, रसाईले तुम्ही दोघं ना आम्ही दोघं चौघाले बोलावलं रसाईले. तर आहे ना तू रिकामा चालशील ना? मी म्हटलं सगळ्याले घेऊन येतो म्हटलं, मी दोन वाजेपर्यंत पोहोचतो म्हटलं, असं सांगलं तुला सासरेले. काही हरकत नाही बाबा, ठीक आहे ना, चाललो तो.
येऊन जा म्हणे, असे म्हणे काही बाई.
ते तर घेवाले येतो म्हणे, मोठं पोरगं मी घेवाले येतो म्हणे, गाडी घेऊन तयारी करून राहायचा म्हणे. मी आज म्हटलो काय रे तुम्ही घेवाले येता म्हटलं, आम्ही घेऊन जातो म्हटलं, आम्ही काय लहान लहान आहो काय म्हटलं, तुम्ही घेवाले येता आम्ही घेऊन जातो म्हटलं, असं मीच म्हटलो.
बरं केलं, ठीक आहे, चाललो जाऊ मग उद्या.
हो उद्या बारा वाजता निघून जाऊ घरून, तर दोन वाजेपर्यंत तिथं पोहोचून जातो.
हो चला आता जा हातपाय धुवा, बसा जेवाले.